बोंडगाव व परिसरात नख गळतीचे रुग्ण समोर येत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पुण्याहून आलेल्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावात भेट देत बाधितांची चौकशी सुरू केली आहे. बुलढाणाच्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि आसपासच्या गावांमध्ये नख गळतीचे रुग्ण समोर येत असल्याने परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. 3 महिन्यांपूर्वी याच गावात केस गळतीचे प्रकरण समोर आले होते. त्यानंतर आता नख गळतीचा प्रकारही समोर आल्याने स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. या पार्श्वभूमीवर पुणे येथील आरोग्य विभागाचे संयुक्त संचालक डॉक्टर बबिता कमलापूरकर यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक बोंडगावात दाखल झाले आहे. त्यांनी आज गावात भेट देत बाधित रुग्णांची भेट घेतली, त्यांच्याशी सविस्तर संवाद साधला आणि परिस्थितीचा आढावा घेतला. गावात स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांनाही सतर्क ठेवण्यात आले असून रुग्णांची प्राथमिक तपासणी आणि विविध वैद्यकीय चाचण्या सुरू करण्यात आल्या आहेत. दिल्लीच्या ICMR पथकाने यापूर्वीच केस, नख, अन्नधान्य, पाणी आणि रक्ताचे नमुने घेतले होते, मात्र त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही. डॉक्टर कमलापूरकर यांनी नागरिकांना घाबरून न जाण्याचे आवाहन करत सांगितले की नखगळतीबाबत तातडीने तपास सुरू आहे. उद्या दिल्लीहून आणखी एक पथक गावात येणार असून लवकरच त्याचे कारण स्पष्ट होईल व आवश्यक उपाययोजना केल्या जातील.